तालुक्यातील नांदूर शिंगोटे भागात भुरट्या चोरांचा सुळसुळाट वाढला असून नुकतेच त्यांनी नांदूर निमोण रस्त्यावरील निलेश गडाख यांच्या शिवकृपा ट्रेडर्स या दुकानाचे शटर तोडून आतील विद्युत पंप, घरघंटी तसेच किरकोळ वस्तूंसह सुमारे दोन ते अडीच लाखांचा ऐवज लंपास केला आहे. सदरच्या घटनेने नांदूर परिसरातील व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. यापूर्वीही तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे एकाच रात्री पाच ते सहा दुकाने फोडून भुरट्या चोरांनी थैमान घातला होता. काही काळ लोटल्यानंतर भुरट्या चोरांनी आपला मोर्चा पुन्हा एकदा नांदूर परिसराकडे वळविला असून सोमवार रोजीच्या मध्यरात्री नांदूर निमोण रस्त्यावरील शिवकृपा ट्रेडर्स या दुकानाचे शटर तोडून काही अज्ञात चोरट्यांनी आतील विद्युत पंप, घरघंटीसह इतरही वस्तू लंपास केल्या आहे. सकाळी ही घटना कळताच दुकानाचे मालक निलेश गडाख यांनी दुकानातील वस्तू लंपास झाल्याचे त्यांनी सांगितले. सुमारे दोन ते अडीच लाख रुपयांचा ऐवज चोरी गेल्याचा अंदाज व्यक्त करत घटनेबाबत नांदूर पोलिसांना माहिती दिली. वावी पोलीस ठाण्याचे निरीक्षक सागर कोते यांच्या मार्गदर्शनाखाली नांदूर पोलिसांनी पंचनामा केला असून घटनेबाबत अधिक तपास नांदूर पोलीस करत आहेत. या घटनेने मात्र परिसरातील व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे व सदरील घटनेतील आरोपींचा तपास लवकरात लवकर व्हावा अशी मागणी करण्यात आली आहे. एस एन न्यूजसाठी प्रकाश शेळके.
शिवकृपा ट्रेडर्स शॉप. काल नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेलो आणि अ, सा- सकाळी गाळा मालकांचा फोन आल्यानंतर असं कळलं की दुकानात चोरी झालेली आहे. आल्यानंतर बघितलं तर अ, गिरणी अ, म- गिरणी आणि मोटरी चोरी गेल्याचं लक्षात आलं आणि असं किरकोळ ऐवज सगळा मटेरियल पकडून दोन ते अडीच लाखाचं मटेरियल चोरी केलेलं आहे.
विद्युत पंप किती होते?
विद्युत पंप दहा होते, गिरणी होत्या पाच, एस टी पी होते दोन आणि किरकोळ मटेरियल केबली वगैरे.
आणि आणि म्हणजे दोन ते अडीच लाख रुपयाचं.
दोन ते अडीच लाखाचं.